नमस्कार, मी सुनील शिंदे, मुक्काम पोस्ट नांदवडे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. आपण ज्या आता प्लॉटमध्ये उभा आहे, हा प्लॉट डिसेंबर 15 या तारखेला मी याची रोप लागण केली होती. 4 बाय 1.5 या अंतरावरती रोप लागण करून घेतली आणि त्यामध्ये आंतरपीक म्हणून बटाटा हे पीक घेतलं. आता बटाटा आणि ऊस या दोन्ही पिकासाठी म्हणून मी मल्टिप्लायर या उत्पादनाचा वापर केला. मल्टीप्लायरचा वापर करत असताना मी पाट पाण्याद्वारे याचा वापर केला, शिवाय त्याची फवारणीही घेतली आणि आळवणीही घेतली. त्याचबरोबर मी खतामध्ये मल्टिप्लायर मिक्स करून ते पण फेकून देण्याचं काम केलं होतं. या सर्वाचा परिणाम म्हणजे मला बटाट्याचं अतिशय चांगलं उत्पन्न मिळालं. या उत्पन्नातून ज्या लागणीचा संपूर्ण खर्च होता तो संपूर्ण खर्च मी भागवू शकलो. शिवाय आता जर ऊसाची वाढ पाहता मी जरी असा हाताने त्याची उंची बघितली तर माझ्या हाताच्या उंचीपेक्षा या पानांची उंची अधिक आहे. याचबरोबर पानांची जर काळोखी बघितलं तर अतिशय समाधानकारक काळोखी आहे. त्यामुळे येणारे जे उत्पन्न आहे ते उत्पन्नात निश्चितच वाढ करून मिळेल. याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मल्टीप्लायरच्या वापरामुळे जे आपण ऊसाचे फुटवे बघतो ते ऊसाचे फुटवेही अतिशय समाधानकारक आहेत. साधारणतः तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकताय, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. कुठलाही जरी तुम्ही फुटवा बघितला तरी साधारणतः 13 ते 15 या दरम्यान फुटवा आपल्याला मिळेल. आणि आता जी परिस्थिती जर प्लॉटची पाहिली तर संपूर्ण जे फुटवे आहे त्या संपूर्ण फुटव्याचं ऊसामध्ये निश्चितपणे रूपांतर होईल आणि याचा परिणाम म्हणून येणारं उत्पन्न हे अतिशय समाधानकारक मिळेल. एवढं उत्पन्न यामधून कधीही मिळालं नव्हतं, असं समाधानकारक उत्पन्न या मल्टीप्लायरच्या वापरामुळे निश्चितपणे मिळून जाईल असा मला विश्वास वाटतो. तरी मी सर्व शेतकरी बंधूंना विनंती करेन की आपण मल्टिप्लायर या ऑर्गॅनिक उत्पादनाचा वापर करून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.